मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आपण चाललो आता किल्ले_तुंग म्हणजेच कठीणगड. हे बघा, इथे हा रस्ता आहे. हा इकडून आपण लोणावळ्याहून येतो. चला तर आपण आता किल्ले_तुंग_कठीणगड हा इथे वरती असा हा आपला किल्ला, किल्ले कठीणगड उर्फ तुंगी, दुर्ग कठीणगड उर्फ तुंगी. इथे असं आहे हनुमान मंदिर आहे, देवडीतलं हनुमान आहे, मेट आहे, चार खांबी टाक आहे, प्रवेशद्वार, तटबंदी, बुरुज, नकाशा इथं महाद्वार आहे, गणेश मंदिर, गणेश टाक, वाड्याचा अवशेष, गुहेतील टाक, बाले किल्ले, तुंगाई मंदिर. मावळ तालुक्यातील प्राचीन ही दुर्ग ही कठीणगडाची ओळख आहे. सातव्या कालखंडात पाण्याच्या पोड्यावर खोदल्या गेलेले लिंगविहिरीत लहान आकारातील साळुंका. हे बघा, ते मारुतीरायाचं मंदिर आहे जुनं. जय हनुमान गुण ज्ञान गुण सागर. हे बघू शकतो, हा तेलाचा घाणा.
बरोबर.
इथून इथून तेल येतं, इथे इथे मिक्स होतं पूर्ण फिरून ते मुसळे ना. चला आता आपण वर जाऊ. इथे काम चालू आहे गडाचं संवर्धन. हे असं आहे, दगड वगैरे तोडत झाले आहे. आणि हे जे बघा, असं हा जुन्या पद्धतीने घाणा वगैरे करून हे चुन्याचं बघा, हे चुना चुना इकडे इकडे मिक्स करण्याचं काम चालू आहे. चला तर आता आपण हे विरगळ बघू शकता मित्र तुम्ही इथे. इथे पण विरगळ आहे. विरगळ स्मारक तुंग दुर्ग तुंग कठीणगड. विरगळ म्हणजेच काय, एखाद्या सूर्यवेळेस कोणत्याही कारणास्तव विरगळ झाले त्याच्या स्मरणार्थ उभे केलेल्या दगडी शिल्पास विरगळ म्हणतात. विरगळ संकल्प एखाद्या वीर राज्य संरक्षणार्थ परकीय आक्रमणापासून आपल्या गावाच्या संरक्षणार्थ भारतीय पडला स्मृतिशिळा म्हणतात. मानवाच्या आत स्मृती प्रेरणा शक्ती धरलेली आहे, त्याला चालण्यासाठी स्मृती शिळेची निर्मिती झालेली आहे. विरगळ ही सुद्धा एक स्मृतिशिळा आहे, परंतु कालांतराने त्यात धर्मानुसार, रूढीनुसार, परंपरेनुसार बदल झाले, त्याचे स्वरूप बदलून चौकोनी स्वरूपात त्याची निर्मिती झाली. त्यात काही वीर कोरले गेले तर त्यात देवबत्तीची सोय म्हणून त्यात देवळी कोरली गेली, काही शुभचिन्ह कोरली गेली. आपल्या पूर्वजाच्या पराक्रमाची माहिती पुढील पिढीला व्हावी म्हणून ही स्मृतिशिळा आहे आणि उभी करण्यामागे भावना असते. हे अशा हे देवळीसारखं मित्रांनो.
समाधी हे.
मित्रांनो, आपण ह्या अशा वीरगळाची माहिती बघून आता वरती चाललो आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. आता वाजलेले आहेत 2:45. चला आता असा हा लोहगडसारखेच पायरी मार्ग वगैरे बनण्यात चाललेलं आहे काम, संवर्धनाचं काम जोरात चालू आहे मित्रांनो. हे असे ह्याच्यातून रस्ता आहे. आता हे काम चालू असल्यामुळे पायरी वगैरे मार्ग बनवून चालला आहे. समोर रस्ता आहे, इकडे पायरी बघ.
स्वराज्याची पायरी इथे नाव लिहिलंय, मस्त भारी जुनी पायरी. आणि मित्रांनो, पायऱ्या मार्गात आहे, मस्त काम झालेलं आहे पायऱ्याचं. आजची मोहीम आमची
आलो की अर्ध्या गटावर.
धडालीची मोहीम चालू झालेली आहे. खूप मोहीम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथे मारुतरायाची प्रत्येक मूर्ती. जय हनुमान गुण ज्ञान सागर मारुती रायाच्या विजय. जय हनुमान. शक्तिदेवता आपली वीर चपटेदान मारुती, कारण की खाली चपटेदान काहीतरी. मध्ययुगातील रूढी परंपरा शक्तिदेवता हनुमानाची स्थापना बहुतेक वेळा प्रथम द्वारात केलेली आढळते. प्रथम द्वारात केलेली आढळते. कातळात खोदीव देवळीतील वीर हनुमानाची मूर्ती इतर मूर्तीप्रमाणे गदाधारी नसून खंजीर धारण केलेले आहे व तो अडकवण्यासाठी जाड आकाराचा एक पट्टा गळ्यात आहे. कॉर्नर दर्शवलेला आहे. हनुमानाच्या हातावर बाजूबंद, गळ्यात कंठी, टोक्यावर नक्षीदार टोप परिधान केलेला असून चापटी मारण्याचा पवित्रा घेतलेला चपटेदान मारुती म्हणून यास ओळखले जाते. शेपूट माथ्यावरून वळून डाव्या हातापर्यंत लांब व गुंडाळलेली दर्शवली आहेत. तसेच पायाखाली पनवती राक्षसिनी, ती पनवती राक्षसिनी दबलेली असल्याने सदर हनुमान मूर्ती परिघरातील इतर मूर्तीपेक्षा निळ्या शैलीची असल्याचे दिसून येते. यावरून मध्ययुगात शक्तिदेवता हनुमानाची पूजा दुर्गावर मोठ्या प्रमाणात केली सुद्धा म्हणजे गडावर केली जात होती अशी अधोरेखित होते असं समजतंय. तिथे गणपतीची मूर्ती तुटलेल्या अवस्थेत आहे मित्रांनो. चला आपण ते मारुती रायाचं दर्शन घेतल्यानंतर वरती अशा जुन्या पायऱ्या मार्ग लागतो आपल्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही, असा जुनी पायरी मार्ग.
आणि रोपवे.
आणि ब्रिटिशांच्या दुर्ग द्वेषाने झालेली नासधूस आहे. त्यांनी तोडताड केलेली आहे आपल्या दुर्गाची. 19व्या शतकाच्या प्रारंभीच मराठ्याच्या व्यतिरिक्त संपूर्ण देशात ब्रिटिशांना कोणी विरोधक उरला नव्हता. तेव्हा मराठ्यांच्या दर दर म्हणजे किल्ल्यात त्यांचे सामर्थ्य असल्याचे ओळखून गड किल्ले भग्न करण्याची मोठी मोहीम ब्रिटिशांनी योजली. हेनी पाटनर या अधिकाऱ्याने पुणे जिल्ह्यातील अनेक गड भग्न केल्याचे पत्र परिचित आहे. सदर गडाच्या पायऱ्या बांधी व खोंदी दोन्ही प्रकारच्या आहेत. कर्नल फ्रॉथरने तुंग गड हस्तगत करून पायऱ्या सुरुंग लावून फोडलेल्या पायऱ्या फोडण्यासाठी ते सुरुंग लावले होते. तसेच निशाणही आजही या कातळात अनेक ठिकाणी दिसून येतात. मराठ्यांचे गड कायमस्वरूपी निरुपयोगी व्हावे या उद्देशाने येथील पायऱ्या फोडलेल्या आहे मित्रांनो. आता ते आपले जीर्णोद्धार करते आपले. हर हर महादेव. हे असं जुना पायरी मार्ग आहे.
दम लागलाय. 3 वाजलेले आहेत मग. हा इकडे सह्याद्री, इकडे पवना लेक वगैरे. हे अशा पायऱ्या मित्रांनो, आता सध्या तुटल्या ताटलेल्या आहे, काम चालू आहे त्यामुळे बरं आता होईन बरोबर. चलो हे मेटे पारेकरांसाठी विश्रांतीसाठी हे मेटे, याला मेटे म्हणतात किंवा टाके. हे प्राचीन पोळी. हां, इकडे असा रस्ता आहे आपल्याला. मित्रांनो आपण आता हे चालत आल्यानंतर हा असा आपल्याला नवीन आता हा इथे पण पायरी मार्गाचं पण जे झालेलं जीर्णोद्धार. आणि हा दरवाजा जुनाच आहे आपला, हा महादरवाजा आलेला आहे इथे पहिला. हर हर महादेव. आता हे बघा हे कशा हे, आणि इकडं जुना मार्ग. हां इकडे बघा. चला तर आपण आता वरती जाऊ. हे तर हां हा रस्ता बघा, वरती बुरुज आहे आणि इकडे आहे तटबंदी. इकडे काय, इकडे बघू आपण. चला तर इकडे या त्या साईडला एक बुरुज आहे मित्रांनो, त्या बुरुजावर जाऊन येऊ, नंतर वरती जाऊ. हे बघ इकडे आहे खाली काय बाथरूम वगैरे सारखे काय टेहणी. हा बुरुज आहे इकडे, तटबंदीचे दगड पण इकडे बघू शकतो आपण. आणि आता हा बुरुज त्याचा थोडा भाग बी पडलेला आहे. इकडे बी तटबंदी पडलेली आहे. रानकेळीची झाडं भरपूर आहेत यावरती. हे बघा हा बुरुज. तो हा परिसर असा, हा तिथून रस्ता आहे बघा, डांबर रस्ता, तिथून पण पायी येऊ शकते बरं इथे. तसंच त्या रस्त्याने तिथून पण पायी येऊ शकतो.
हा ना.
हां आणि हा बघा हा रस्ता.
हा लांबचा.
आणि इकडं बघा हा पवना डॅम, ती बोटिंग बघा कशी चालली बघा तिकडे आतमध्ये, स्पीड बोट. आणि ते इकडे बघा आपला लोहगड हा समोर दिसतो तो लोहगड, त्याच्या पुढचा तो विसापूर किल्ला. आणि तिथूनच खाली गेलं की ते भाजी लेणी आहे. तसंच आपलं पुढे रेल्वे हायवे, मुंबई पुणे लोणावळा हायवे.
चला तर आपण आता आपल्या वरती आपल्याला जायचं आहे. ते आपला एक ते वरती बुरुज आहे, तिकडे हा एक बुरुज आहे, त्याच्या तिकडे एक बुरुज आहे. ते तिकडेचे त्या तो बुरुज बघून आल्यानंतर तटबंदी आणि बुरुज वगैरे हा वरती परत आपण वरती जाणार असा हा रस्ता आहे. हा तोडलेला आहे वगैरे, पण आता त्याचा हा असा दिसतोय आपल्याला पायरी मार्ग. ह्या पायरी मार्गाने आपल्याला वरती जायचं आहे. आणि इथे हा बुरुज, हे जी जिभेच्या रचनेचा हनुमानद्वार म्हणतो याला, बघू शकतात हे असं. हा एक प्रवेशद्वार आहे. हनुमानद्वाराच्या समोर बुरुजाची भिंत लांबसर बांधून द्वार लिपविल्यामुळे आतील हालचाली शत्रुसैन्य दिसून येत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहून घेतलेल्या राज्य व्यवहार कोशात अशा स्वरूपाच्या आडव्या बांधलेल्या भिंती जिभी असे समजलेले आहेत. द्वारास दोन्ही बाजूस तेवढ्या अलंगा असून शत्रुसैन्यावर मारा करण्यासाठी अनेक जंग्या येथे ठेवलेल्या आहेत. सदर हनुमानद्वार हे लष्करी मोहिमेत अत्यंतिक प्रभावी रचनेत गणले जाते. मित्रांनो, हे त्या जांग्या बघू शकता तुम्ही वरती. आणि हा प्रवेशद्वार अशा याच्यावर बी आज बी शाबूत आहे आपला प्रवेशद्वार. इथे देवडी आहे हे साईडला अशी एक वाड्यासारखी रूमसारखी एक इथे बांधकामचे हे दिसतंय असे. हा ते इकडं बघा, आपण आधी ह्या साईडला जाऊन लेफ्ट साईडला काय आहे ते बघू. हे सगळे इथे वाडे होते वाटतं, वाड्याचे अवशेष सगळे गवताखाली दबलेले आहेत. हे बघ, इथे गवतच जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला खाली काय वास्तू होती कधी दिसून येत नाही. एक इथे बुरुज आहे, ते पूर्ण बुरुजाची भिंत वगैरे पडलेली आहे. हा तो बुरुज आपण आत्ताच जाऊन आलो त्या बुरुजावरून. ह्या बुरुजाची सगळी ही तटबंदी वगैरे पडलेली आहे, त्याला सगळं गवत वगैरे झालेलं आहे. चला आपल्याला तिकडे जायचं आहे. मित्रांनो, ही पूर्ण केळीची बगीचाच आहे, रानकेळीचं सगळी आता हे झाली, जळाली वाळली. आणि हे बघा इथे वाड्याचं औषध आहे. आता हा असा पायरी मार्ग, हे मस्त इथं सावली झालेली आहे झाडांची. आणि गणेश मंदिर, पाण्याचा टाका, इथं एक कचेरीचे जोते म्हणून हे प्रसिद्ध आहे. हे कचेरी जोते, हे कचेरी ही गडाला महत्त्वपूर्ण वास्तू गणली जाते. गडाचा कारभार इथून चालत होता. आवक जावक नोंदी या सर्व बाबी <laughs> तपशिलाने इथे ठेवल्या जात असे. सदर कचेरीची भिंत छेद पडले असे त्याची जोते आजही शिल्लक आहे, आपल्याला बघू शकतो आपण.
शिल्लक असून प्रवेश मार्ग व आतील रचना स्पष्ट होते. ही वास्तू जर गडाच्या प्रवेशद्वाराजवळ बहुतांश दिसून येते. आणि ते बघा आपण इथे गणेशाची मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया.
हे बघा, हे गणपती गणराज गणेश मंदिर, सदर गणेश मंदिर हे गडाच्या माचीच्याच भागावर असून उजव्या सोंडेचा गणेश म्हणून याची प्रसिद्धी आहे. तळा शेजारील ही मूर्ती मध्ययुगात कोणी वसवली आहे, त्याचे मंदिर कुठे होते हे प्रथम दर्शनी ध्यानी येत नसेल तरी येथील माचीवर कुठेतरी या गणेशाचे स्थान होते हे निश्चित. बहुतांश वेळी गडावर शक्तिदेवता असतात, मात्र त्यात बुद्धीची देवता गणेश या जर गडावर स्थापन झाली आणि त्याची यथोचित पूजा अर्चा सुरू आहे. ही येथील वैशिष्ट्य आढळते. आणि हे बघा किती मोठा हा पाण्याचा टाका आहे, मस्त. म्हणजे इथे ज्या गडावर पाण्याचा टाका म्हणजे तिथे गडावर वस्तीचं उदाहरण होतं, वस्ती इथे होती याचं जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. बघा हे पाण्याचा टाका.
गणपती दर्शन घ्यायचे.
हो, गणपती बाप्पा ते आपण ते पाण्यात टाका गणेश मंदिर कचेरीचे जोते वगैरे पाहून आपण वाडा बघून हे असे वाड्याचे औषधे वरती गवत झालेलं आहे, त्यामुळे काही समजत येत नाही. चला आपल्याला आणखी खूप वरती जायचं आहे. पूर्ण इकडे गवत हे झालेलं आहे मित्रांनो, वाळलेलं आहे. आणि त्या वाळलेल्या गवतानं पण त्याच्यावरती राज्य केलं आहे, काही समजून येत नाही. खाली पूर्ण खाली जंगल पण आहे. तिकडे तो पाहुणाला आहे तलाव, जलाशय किती मोठा आहे बघा, डॅम. ही नैसर्गिक तटबंदीवरती मित्रांनो. आणखीन अशा वरती आपल्याला आले की अशा ह्या पायरी लागतात, हे बघू शकतो मागे. चला आपल्याला वर जायचं आहे आणखीन. बघू तुम्हाला इथे काय काय आहे दाखवण्यासारखं, त्या औषधाचं पण दाखवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो थोडीशी इथे विश्रांती घेतली, पाणी वगैरे पिलं. आता इथं मस्त आहे, थंडीगार सावली आहे, 3:30 वाजलेलं आहे. चला चला मावळे, चला आपल्याला आणखीन वरती जायचं आहे. आता हा एक बुरुज आहे वरती करायला. इकडे बघू शकता ह्या साईडचा पण परिसर तुम्ही, हे बघा पूर्ण तिकडे तो परिसर, तिकडे दूर दूर तक आपल्या मावळ्याला इथे संरक्षण करण्यासाठी फायदेशीर होता. इथे वाड्याचे पण अवशेष आहे, त्या भिंती बघू शकतो इथे. चला गड किल्ले पाहायला मजा येते मित्रांनो. गड किल्ले पहा, मजा घ्या. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात नव्हतो, पण आता तरी त्यांचे गड किल्ले पाहून त्यांची जी माती आहे ती माती कपाळी भाळी लावू शकतो, आपल्या घरी नेऊ शकतो, तिचं पूजन करू शकतो. कारण की त्या मातीत आपल्या मावळ्यांचं, महाराजांचं शौर्याचं रक्त प्रतीक आहे ते संघर्षाचं. त्यांनी स्वराज्यासाठी आपले संसारी त्यांनी जे बलिदान संसाराचं हे केलं आहे, पाणी केले, संसारावर सोडलं आहे. आणि आता बघा इकडे एक स्तंभी टाका आहे, आपण तिकडे जाऊ. इकडून बी रस्त्यावरती जायला आधी आपण हे स्तंभी टाका पाहून येऊ. चला या टाक्याकडे जाऊन येऊ. केळीचं भरपूर आहे ह्याच्यावरती, रानकेळी भरपूरच प्रमाणात इथे आपण बघू शकतोय मित्रांनो. हे बघू शकतो, हे स्तंभी टाका म्हणते याला. ते पूर्ण याच्यात गाळ पण साचलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हे आता तुम्हाला मी अशा पद्धतीने दाखवतो पुढचे. हे बघा मित्रांनो, पूर्ण पाणी ह्याच्यामध्ये मस्त. इकडे स्तंभ आहे, म्हणजे तो स्तंभ आहे त्याला म्हणून स्तंभी टाका. चला तर आता आपण तिकडे वर जाऊ. इकडे काय आपण ते बघू. चला तर पुढे. इकडे पण टाकाच आहे का? हां, इकडे पण एक टाक, इथे पण टाका आहे. हां, हे बघ स्वच्छ पाणी मित्रांनो. इथे पण थोडं मागे आहे, थोडं साईडला. ते सापाची कातीन पण पडलेली. कुठं? हे बघ, हे बघा, हे मित्रांनो, हे पाणी बघा किती स्वच्छ आहे. आणि तिथं दगडा दगड धोंडे पण पडलेले आहे. हे बघा आतमध्ये
मोठं दिसतं.
फिश बघा, फिश. पाणी घेतोय आम्ही इथे प्यायला.
वा,
स्वच्छ पाणी, थंडगार पाणी. इकडे काय आहे इकडे बघतोय मी तोपर्यंत. गडावर, ज्या गडावर पाणी वस्ती वगैरे सैनिकासाठी चांगला पाणी आवश्यक आहे गडावरती. गड किल्ले फिरणं म्हणजे मित्रांनो मजाच आहे आगळी. वेळ पाहिजे, फक्त वेळ काढायला पाहिजे.
इकडे एक बुरुज आहे मित्रांनो. हा माझा इथं तोडताड झालेली आहे, ढासळलेला आहे, पण इकडे एक बुरुज होता. हा बुरुज इकडचे हे बघू शकता. तिकडे गवत वगैरे खूप वाढल्यामुळे आपल्याला हा तो दिसत नाही, पूर्ण गवत झालेलं आहे. वरती हेलिकॉप्टर चाललं आहे, खाली पाणी, जमीन बघा, ही तटबंदी तुटलेली आहे. तिकडे एक गाव, तिकडे ते सौर ऊर्जा प्रकल्प पण आहे तिकडे. बघा कसं निसर्ग सौंदर्य, पावसाळ्यात तर किती भारी वाटत असेल. आणि बघा ही इकडची तटबंदी, तेव्हा झेंडा, हा नजारा बघा मित्रांनो. लोहगड, विसापूर, पवना डॅम, हे बघा, मस्त ना. सह्याद्री म्हणजे सह्याद्रीच आहे मित्रांनो. आपण आता हे वरती जायचं आपल्याला, तिकडे वरती वरचे बुरुज आहे तो वरती. चला, अशा पद्धतीने आपण आता जवळपास किल्ला भरपूर सर केलेला आहे, 75%, 75-80%. थोडाच किल्ला बाकी आहे आपला. जवळपास आपण किल्ला आज हा बी मोहीम यशस्वी झालेली आहे, फत्ते झालेली आहे आपली मोहीम ही पण. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ, जय शिवराय.
महादेव. जय.
आपण आता तो 1, 2, 3 आणि ह्या चौथ्या बुरुजावर आलोय मित्रांनो. ते बघू शकतात मागे. आपण मधल्या बुरुजावर नाही गेलो, तिसऱ्या तिथं थांबलो सावली आणि वरती इकडे गेलो, पाण्या टाकीवर बघितले, तिकडचा बुरुज बघितला आणि आपली मागे भगवी पताका, तिकडे एक भगवी पताका आहे. चला मित्रांनो वरती जाऊ. असा हा तुंग किल्ला किंवा कठीणगड म्हणून याला ओळखलं तर कठीणच आहे. चालणे पण भरपूर आहे, परिसर पण भरपूर आहे, पाण्याच्या टाके पण भरपूर आहे आणि वाड्याचे अवशेष पण भरपूर आहे. खरंच नावानुसार कठीण कठीण गड आहे आपला. महाराजांचे एक किल्ला जर असा असेल तर 350 किल्ले महाराजांनी बांधलेले आहेत स्वतःचे, ते कसे असेल. एक किल्ला जिंकण्यासाठी एक एक वर्ष 6-6 महिने लागलेले आहेत. त्याच्यामुळे महाराजांची दूरदृष्टी ही विचार करू शकत नाही आपण. छत्रपती शिवाजी महाराज की. चला आपण आता जवळजवळ पोहोचतोय मित्रांनो. आणि हे आपली आता इथे भगवी पताका, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ, हर हर
जय. जय शिवाजी.
हर हर जय जिजाऊ, जय शिवराय. हे बघा, महादेव, हर हर महादेव. हे बघा, इथे आपली भगवी पताका आहे वरती मस्त. हे नाही, इथे लय इथे वाडा होते, तुटले वाटते हे. आणि हे बघा, इथे ह्या साईडला पण एक जे भगवा पताका आहे आपली, हे तुटलं आहे वरचं बांधकाम. हे मस्त आहे, ते नैसर्गिक होतं. इथे खाली एक बघा, बघू शकता तुम्ही भगवी पताका आपली. हर हर महादेव. आपण अशा तो परिसर. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने आपण आज तुंग किल्लाही सर केलेला आहे. तर चला, आपण आता मंदिरात जाऊ, मंदिरात दर्शन घेऊ या. मित्रांनो, हे बघू शकता तुंगाई मातेचं मंदिर. हे बघा, इथे इथे शिवछत्रपतीची प्रतिमा लावलेली आहेत. हे तुंग माता आहे. जय तुंग माता की जय, जय जय गड माता की जय. मित्रांनो, आपण आता तुंग मातेचं दर्शन घेतलं, नारळ मस्त नारळाचा प्रसाद वगैरे खाल्ला. आता आपण इकडे हे बघू शकतो हे परिसर. इथे भगवी पताकाचा ध्वज आहे, ध्वजस्तंभ आहे, भगवा पताका आपली फडकते आहे. त्यावेळेस इथे पोळी पाण्याच्या टाका होते इथं, पण त्याला खाली इथे फुटल्यामुळे त्यात आता पाणी राहत नाही. हे खाली फुटलं आहे मित्रांनो ते. वरती हे पण एक वरती पण राहण्यासाठी हे रूम वगैरे होते, पण ते तुटल्या तोडल्या वाटतं ते इंग्रजांनी. त्यांना माहित होतं मराठ्यांचं गड किल्ल्यामध्ये ताकद आहे म्हणून पहिले त्यांनी गड किल्ले आहे पूर्ण तोडून टाकले. चला तर मित्रांनो, आज आपण हा तुंग किल्ला कठीणगड पण सर केलेला आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की बेल आयकॉन दाबल्यानंतर तुम्हाला आपले जे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन येत राहील. म्हणून मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय जिजाऊ.
जय. महादेव. जय शिवाजी.
हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय जय.